महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि उमेद अभियान, जिल्हा परिषद अहिल्यानगर, महाबीज, नाबार्ड पाणी फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्थांच्या सहकार्याने दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी विद्यापीठाच्या मध्यवर्ती परिसरात फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस थेट पीक प्रात्यक्षिके, शिवार फेरी व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी विधान परिषदेचे सभापती नामदार श्री राम शिंदे तसेच तसेच जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणार आहेत. या फुले कृषी महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रति कुलपती श्री दत्तात्रय भरणे यांचे शुभहस्ते होणार आहे. या प्रसंगी वित्त, नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा सेवा प्रवेश मंडळाचे अध्यक्ष श्री तुषार पवार उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी राज्याचे कृषी आयुक्त श्री सूरज मांढरे साहेब उपस्थित राहणार आहेत. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, विद्यापीठ कार्यकारी परिषदेचे सर्व सदस्य उपस्थित राहणार आहेत. महात्मा फुले महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला कृषी तंत्रज्ञान घरोघरी, समृद्धी येईल गावोगावी या उपक्रमाअंतर्गत फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये विविध पिकांचे शंभर एकर क्षेत्रावर पीक प्रात्यक्षिके, कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रात्यक्षिकांमध्ये ज्वारीचे सोळा वाण, कडधान्य, तेलबिया व तृणधान्य पिकांचे सत्तावीस वाण, भाजीपाला पिकांचे एकतीस वाण, तसेच भरडधान्य, फळपिके, चारा पिके, ड्रोन तंत्रज्ञानाचे थेट प्रात्यक्षिके विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर पाहावयास मिळणार आहेत. विविध पिकांचे प्रात्यक्षिके, भाजीपाला सुधार प्रकल्प, ज्वारी सुधार प्रकल्प आणि कडधान्य सुधार प्रकल्प या प्रकल्पांच्या प्रक्षेत्रावर बघण्यास मिळणार आहेत. विद्यापीठ विकसित तंत्रज्ञान, कृषी निविष्ठा, ड्रोन तंत्रज्ञानाचे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरणार आहे. प्रदर्शनस्थळी उमेद अंतर्गत विविध बचत गटांचे खाद्य संस्कृतीचे स्टॉल असणार आहेत. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचे उद्घाटन होणार आहे. फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस हे सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारे असून फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले राहील, अशी माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विस्तार संचालक शिक्षण संचालक डॉक्टर गोरक्ष ससाने आणि संशोधन संचालक डॉक्टर प्रशांत बोडके यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर विलास खर्चे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि उमेद अभियान, जिल्हा परिषद अहिल्यानगर, महाबीज, नाबार्ड, पाणी फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्थांच्या सहकार्याने दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी विद्यापीठाच्या मध्यवर्ती परिसरात फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस थेट पीक प्रात्यक्षिके, शिवारफेरी व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री तथा अहिल्यानगरचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित असणार आहेत. या फुले कृषी महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती माननीय नामदार श्री दत्तात्रय भरणे यांचे शुभ हस्ते होणार आहे. या प्रसंगी वित्त, नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार राज्यमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल व महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा सेवा प्रवेश मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री तुषार पवार उपस्थित राहणार आहेत. राज्याचे कृषी आयुक्त माननीय श्री सूरज मांढरे साहेब उपस्थित राहणार आहेत. विद्यापीठ कार्यकारी परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी देखील उपस्थित राहणार आहेत. कृषी तंत्रज्ञान घरोघरी, समृद्धी येईल गावोगावी या उपक्रमांतर्गत फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये विविध पिकांचे शंभर एकर क्षेत्रावर पीक प्रात्यक्षिके, कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रात्यक्षिकांमध्ये ज्वारीचे सोळा वाण, कडधान्य, तेलबिया व तृणधान्य पिकांचे सत्तावीस वाण, भाजीपाला पिकांचे एकतीस वाण, तसेच भरडधान्य, फळपिके, चारा पिके, ड्रोन तंत्रज्ञानाचे थेट प्रात्यक्षिक विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर पाहावयास मिळणार आहेत. विविध पिकांची प्रात्यक्षिके, भाजीपाला सुधार प्रकल्प, ज्वारी सुधार प्रकल्प आणि कडधान्य सुधार प्रकल्प या प्रकल्पांच्या प्रक्षेत्रावर पाहावयास मिळणार आहे. विद्यापीठ विकसित तंत्रज्ञान, कृषी निविष्ठा, ड्रोन तंत्रज्ञानाचे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरणार आहे. प्रदर्शनस्थळी उमेद अंतर्गत विविध बचत गटांचे खाद्य संस्कृतीचे स्टॉल असणार आहेत. फुले कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस हे सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारे असून हा महोत्सव सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला राहील. चला तर मग कृषी विकासातून राष्ट्र उभारणीचा संकल्प करूया. फुले कृषी तंत्रज्ञान घरोघरी, समृद्धी येईल गावोगावी. आपण सर्वांनी सहभागी होऊया. आपल्या मातीच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीचा उत्सव फुले कृषी महोत्सव अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सर्वांनी जरूर भेट द्या. नमस्कार.
Tv News नेटवर्कसाठी प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.